पहिल्यांदा सगळ्यांना नमस्कार. मी रणजित पाटील(नाना) आज कराड शहराच्या नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक आहे, त्या नगराध्यक्ष पदाच्यासाठी शिवसेनेतून एक अर्ज व अपक्ष असे दोन अर्ज भरलेले आहेत.
कोणते मुद्दे घेऊन निवडणुकीला सामोरं जायचं?
मुद्दे कराड नगर परिषद पारदर्शक कारभार मूळ मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे पाणी प्रश्न मोठा आहे. तुम्हाला आता माहित आहेच कराड चोवीस बाय सातचा काय झाले काय नाही. ह्या दोन तीन गोष्टी आहेत. टॅक्सचा विषय खूप मोठा आहे, पार्किंगचा विषय आहे. कराड प- हे प्रदूषण एवढं वाढले त्यासाठी काय करता येईल, परत बस बीस असं भरपूर मुद्दे आहेत. मंडईचा मुद्दा खूप मोठा आहे. कराडा शहराचे एवढे विषय आहेत की पंचवीस ते तीस वर्षाचा जो बॅकलॉग आहे कराड शहराचा तो मला भरून काढायचा आहे आणि तो खूप मोठा बॅकलॉग आहे. आता पंधरा नंबर, तीन नंबर ह्या वॉर्डात तर किती मोठे अडचणी प्रश्न आहेत तुम्ही बघत आहात. रस्ते, पाणी, लाईट, ड्रेनेज तिकडे काय अवस्था वाईट आहे तुम्ही बघितली आहे. त्यामुळे हे हा तर लय कळीचा मुद्दा आहे.